सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. आगामी काळात होत असलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांची मोर्चेबांधणी करण्यास सुरुवात केली आहे. निवडणुका तोंडावर आल्या असल्याने जागा वाटपापूर्वीच उमेदवारी मिळण्यासाठी नेते मंडळींकडून प्रयत्न सुरू आहेत. रविवारी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार सातारा जिल्हा दौऱ्यावर होते. यावेळी अजित पवार गटाच्या बड्या नेत्यांनी भेट घेत सातारा जावली मतदारसंघातून उमेदवारीची मागणी केली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सातारा जिल्हा कार्याध्यक्ष अमित कदम यांनी रविवारी सातारा येथील शासकीय विश्रामगृहात खासदार शरद पवार यांची भेट घेतली. आगामी विधानसभा निवडणूक लढण्यासंदर्भात जनतेचा पाठिंबा वाढत आहे, त्यामुळे आपल्याला राष्ट्रवादीकडून तिकीट मिळावे अशी मागणी त्यांनी खासदार पवार यांच्याकडे केली. खासदार शरद पवारांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याची चर्चा आहे. महाराष्ट्र राज्यात लवकरच विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार आहे. सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. सत्ताधारी आणि विरोधकांनी आपलंच सरकार येणार असा दावा वेगवेगळ्या सर्वेच्या माध्यमातून करत आहेत. पण राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी पुढील दोन महिन्यात सत्ता परिवर्तनाचे संकेत दिले आहेत. राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार रविवारी सातारा दौऱ्यावर होते. यावेळी खासदार शरद पवार यांनी काले येथील महात्मा गांधी विद्यालयाच्या कार्यक्रमाला हजेरी लावली. यावेळी त्यांनी संस्थेला एक कोटी रुपयांची मदत जाहीर केली. तसंच यावेळी बोलताना त्यांनी सत्ता परिवर्तन करण्याबद्दल संकेत दिले. सातारा जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत असून पावसामुळे सात तालुक्यामधील दोन हजार त्र्याऐंशी शेतकऱ्यांना पावसाचा फटका बसला आहे. सुमारे पाचशे अठ्ठावीस पॉईंट एकोणचाळीस हेक्टर बागायत व जिरायत क्षेत्रावरील खरीप शेती क्षेत्र उद्ध्वस्त झाले आहे. यात सर्वाधिक फटका फलटण तालुक्याला बसला आहे. फलटण तालुक्यात एक हजार एकशे तेहतीस शेतकऱ्यांचे चारशे चौतीस पॉईंट चौतीस हेक्टरवरील शेतीचे नुकसान झाले आहे. यावर्षी खरीप हंगाम कमी कालावधीत जादा पाऊस झाल्याने जिल्ह्यात खरीप हंगामाचे क्षेत्र मोठे आहे. फलटण कोरेगाव विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फलटण आणि कोरेगावची जागा भाजपला मिळण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून फलटण आणि कोरेगाव विधानसभेची निवडणूक ही भाजप ताकदीने लढणार आहे. राज्याचे नेते उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलेल्या विकासाचा व भाजपच्या विचाराचा आमदार असणार आहे, असे मत माजी केंद्रीय मंत्री तथा भाजप नेते भगवंत खुबा यांनी व्यक्त केले.
पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात गुन्हे दाखल असलेल्या दोघा आरोपीकडून सात गावठी कट्टे, दहा जिवंत काडतूस, दोन मोबाईल हँडसेट व एक मोटारसायकल असा एकूण दोन लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने जप्त केला आहे. सागर रणसिरे राहणार पुणे आणि मनोज राजेंद्र खांडेकर जुळेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा अशी अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. सातारा येथील सदर बाजारमधील उपअभियंता विभागाच्या कार्यालयातील वरिष्ठ लिपिक यांनी नाहरकत प्रमाणपत्र देण्यासाठी चार हजाराची लाच मागितल्याचे निष्पन्न झाले. सातारा शहर पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील तक्रारदार हे शेतकरी असून त्यांच्या पत्नीच्या नावे सातारा रोड सा तालुका कोरेगाव येथील म्हाडा वस्तीत असणारा फ्लॅट विकायचा आहे. त्यासाठी नाहरकत पत्र देण्यासाठी वरिष्ठ लिपिक मनोज माने याने तक्रारदार यांच्याकडे सात हजाराची मागणी केली. मात्र तडजोडी अंती चार हजाराची लाच स्वीकारण्याची माने यांनी संमती दर्शवली. त्यानंतर तक्रारदार यांनी लाचलुचपत विभागाकडे रीतसर तक्रार नोंदवली. राज्य सरकार धनगर समाजाला आरक्षण देण्याच्या मानसिकतेमध्ये आहे. सरकारवरील दबाव वाढवण्यासाठी व पंढरपूर येथे बसलेल्या उपोषणकर्त्यांना नैतिक पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आज सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचे उपोषण सरकारने पुढाकार घेऊन त्वरित सोडवण्यासाठी अखंड मराठा समाजाच्या वतीने मराठा क्रांती मोर्चा फलटण यांनी फलटणचे उपविभागीय अधिकारी सचिन ढोले व तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. साताऱ्यात रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत सकाळी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमस्थळी शरद पवार जेव्हा साताऱ्यात दाखल झाले तेव्हा त्यांच्या झिरो झिरो सेवन या कारने सर्वांचे लक्ष वेधून घेतले.